तुझं काय नाव?
छकी.
बरं, तुझा आवडता छंद?
म्हशीचं शेण काढणे, शेणामध्ये वाता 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 बोट घालणे आणि खेळत बसणे का वार.
शाळा किती शिकलीस?
दुसरी फेल.
का?
दुसरीमध्ये मी तीनदा फेल झाले म्हणून सरनी शिकवायचं सोडून दिलं आणि घरचे बी कटाळले म्हणून धाकला काढून आणला.
आता न विसरणारा क्षण?
मी नाकातला शिंबूड काढून माझ्या मस्तराच्या तोंडात घातला होता.
तुला नवरा मुलगा कसा पाहिजे?
मला नवरा मुलगा एकदम शिकलेला पाहिजे. तसलं नसतंय का भारीतलं शिकलेलं, ग्रॅज्युएशन ते डबल, सरकारी नोकरीवाला पाहिजे आणि त्याला पगार 4-5 लाख रुपये महिना पाहिजे. पुन्हा त्याला तिकडं बिल्डिंगामध्ये तसले फलाट पाहिजेत एक दोन. पुन्हा गावाकडे शेती पाहिजे, गावाकडे एक बंगलो पाहिजे आणि तसली फोर व्हीलर पाहिजे एक मोठी, त्याच्यात चार पाच माणसं बसत नसतेत का, पांढऱ्या कलरची. का चाललात? कुठं चाललात? ओ पाहुणा! देवा, सांग ना बाबा, माझं लग्न कवा होईल? किती मोठं लग्न मोडायला लागलीत. माझं नेमकं काय चुकतंय मला कळून दे.
Excuse me.
हा, बोला.
ते वैष्णवी महाकले यांचं घर कोणतं आहे?
स्वतः मीच आहे आणि ही जी समोरची बिल्डिंग दिसते का, माझीच आहे.
अच्छा.
हो.
बरं, शेती वगैरे?
इथून तुमच्या डोळ्याला जिथपर्यंत दिसतंय ते आपलीच शेती. पूर्ण शेतीमध्ये ऊस आहे, पाण्याखालची जमीन आहे, फळबागा इकडं, इकडं ऊसाचं शेत आहे. बोला, तुम्ही का विचारताय?
काय नाही, ते लाडक्या बहिणीच्या योजनेच्या ऑफिसमधून आलो होतो.
हां.
ज्यांना 1 एकरपेक्षा जास्त शेती, त्यांचं आम्ही नाव कट करणार होतो ना.
माफ करा वय, हे माझं नाही, आमच्या शेजाऱ्याचं आहे. ती जमीन बी आमच्या शेजाऱ्याची वय. माझं काही नाही इथं, आम्हाला अर्धा एकर बी शेती नाही. मला फेकायची सवय वय. माझा फॉर्म रिजेक्ट करू नका वय. माझं मोबाईलचा रिचार्ज सुद्धा त्या लाडक्या बहिणीच्या पैशावर आहे वय. मी आयफोन घेतलाय वय शायनिंग मारायला लाडक्या बहिणीच्या हप्त्यावर, हप्ते भरायचे.
क्वार्टर.
नका वय, नका. ओ ओ भैया, ओ काका, नका वय, नका. माझा नका फॉर्म रिजेक्ट करू वय. हो, कुठे?
अगं, मला आरतुर बोलत जा ना ग.
कधीच मी तुम्हाला आरोतुर नाही बोलू शकत. माझ्यावर संस्कारच तसे झालेले आहेत. मी खूप संस्कारी मुलगी आहे. गोखा भाड्या, तुला नवीन नवीन काय देऊ करून खायला?
मामी, लय चोऱ्या व्हायला लागल्यात बरं का. आपण काय करू, एक कुत्रा आणू.
आता दुसरं कशाला, एक असताना एकालाच भाकरी घालू घालू कटाळा आलाय. आणि तुम्ही काय घर सोडून चाललात का काय कुठं?
हॅलो.
हॅलो सर, मी तात्काळ बँकेतून बोलते.
हा, बोला मॅडम.
सर, तुम्ही आमच्या बँकमध्ये अकाउंट कशाला खोललं?
का?
सर, तुमच्या घरामध्ये एखादा डब्बा नव्हता का? त्यातच पैसे टाकायचे ना.
काय झालंय?
तुमच्या अकाउंटमध्ये 4 वर्षापासून फक्त 51 रुपये 35 पैसे येतं.
रॉंग नंबर आहे, रॉंग नंबर.
हा, बोला ना.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव धुरपताबाई. धुरपताबाई.
धुरपताबाई?
हा.
बरं बरं बरं. तुम्हाला काय आवडतं खायला?
मला रात्रीचा पांढरा भात, सकाळी फोडणी देऊन कांदा मिरची टाकून अशी फोडणी देऊन ते लय आवडतो.
तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण MBBS.
अरे बा, माझ्यापेक्षा जास्त शिकलात तुम्ही मग.
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
हां.
MBBS म्हणजे म्हैस बांधता बांधता सुटली.
खरं खरं सांगा तुम्ही, तुमच्या मनामध्ये कोणती पोरगी आणि तुमच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे?
कोण म्हणलं का? काही उठलं की सुटलं काही बोलतीस मला.
मग ताई कशा म्हणत होत्या, तुम्ही सकाळी उठून कामाला चालला होता तवा भाऊजीच्या मनामध्ये श्रद्धा आहे.
अगं, कामाप्रती श्रद्धा आहे म्हणले ते.
मनात श्रद्धा नाही, श्रद्धा नावाची मुलगी नाही. श्रद्धा श्रद्धा, देवा कशी श्रद्धा असती तशी श्रद्धा.
मी आहे कमी?
Yes please. तुम्ही जे मुलाखतीला आला आहात आज, येताना तुम्हाला काही तकलीफ वगैरे झाली का?
नाही.
बघू, फाईल बघू तुमची. ठीक आहे, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, तुमच्याबद्दल मला डिटेलमध्ये सांगा.
हा, सांगते तुम्हाला माझ्याबद्दल डिटेल मध्ये, म्हणजे तुम्ही करा सगळ्या गावभर असंच एकदा. हॅलो.
हॅलो.
मी नाही तिकडं, ते कर्माना काय सारखं मला फोन लावायला लागलात?
हो ना, कर्मना गेलंय.
हा, आणि माझी आठवण आल्यावर तुम्ही काय करतात मग?
काही नाही, मी तुझ्या आवडीचे चिप्स खातोय, तुझ्या आवडीची ती खिरकी किलती ती खातोय.
हा, चहा पितात का?
चहा पितोय आणि मस्त टीव्ही बघत बसतोय.
हा हा हा.
तू काय करतेस माझी आठवण आल्यावर?
तुमची मला आठवण आल्यावर मी मस्त जाते बिअर बारवर, एक रॉयल स्टॅगचा खांबा आणते, मस्त तो खांबा संपिते आणि मस्त सिगरेट फुकीत हिंडते.
रॉंग नंबर आहे काय किंवा ठेवू का?
ठेवा ठेवा. हे कितीला आहे?
ते 100 रुपयाला.
40ला द्या ना.
अहो, आमची खरेदीच 80 रुपयाची.
घ्या बरं तुमच्या आईची शपथ, खरंच 80 रुपये खरेदी म्हणून घ्या ना आईची शपथ.